मित्रांनो, रस्त्यावरून सरळ चालणं किती धोकादायक ठरू शकतं याचं एक थरारक उदाहरण सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. काही सेकंदाच्या या व्हिडिओनं नेटकऱ्यांच्या अंगावर अक्षरशः काटा उभा केला आहे. ट्रक, स्कूटी आणि एका तरुणीचा जीवघेणा क्षण डोळ्यासमोर काळजात धडकी भरवतो. क्षणभर असं वाटतं की तिचं आयुष्य तिथेच संपलं, पण पुढच्या फ्रेममध्ये जे घडलं ते पाहून सगळे थक्क झाले आहे. ट्रक खाली जाऊनही ती मुलगी कशी व काय वाचली हा प्रश्न प्रत्येकाला हादरवून सोडतोय. आता हा धक्कादायक अपघाताचा व्हिडिओ झपाट्याने व्हायरल होताना आणि नेटकरी फक्त एकच म्हणताय, ही खरी देवाची कृपा आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की रस्त्यावर प्रचंड जाम लागलेला आहे. गाड्या हळूहळू पुढे सरकत आहेत. त्याच गाड्यांच्या रांगेत एक स्कूटीवर बसलेली तरुणीही पुढे जाण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात मागून येणाऱ्या एका ट्रक चालकानं अचानक गाडीचा वेग वाढवला आणि थेट त्या मुलीच्या स्कूटीवरून ट्रक पुढे नेण्याचा प्रकार घडला. क्षणभर वाटलं आता तरुणीचा जीव जाणारच, पण प्रसंग असा की ती मुलगी ट्रक खाली अडकली पण चाकाखाली आली नाही आणि त्यामुळे ती थोडक्यात वाचली. तर ती चाकाच्या अगदी जवळ असती तर त्या क्षणी तिचा अंत झाला असता. हा थरारक क्षण पाहताना कोणाच्याही अंगावर काटा येईल इतका तो भीषण होता. हा व्हिडिओ ट्विटरवरून I am हुर झिरो सेवन या आय डीवरून शेअर करण्यात आला आहे. अवघ्या तेरा सेकंदाचा हा व्हिडिओ आतापर्यंत दोन लाखाहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. शेकडो लोकांनी व्हिडिओला लाईक करून विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरनं लिहिलं आहे, बिचारीची स्कूटी तर चकनाचूर झाली, पण वरून बोल बोलावणं आला नाही तोवर कोणी काही करू शकत नाही. दुसऱ्याने सल्ला दिलाय, मोटरसायकल किंवा स्कूटीवाल्यांनी ट्रकच्या इतक्या जवळून जायला नको, ट्रक उंच असतात आणि ड्रायव्हरला दिसत नाही. तर अनेकांनी ट्रक चालकावर संताप व्यक्त केला आहे, कठोर कारवाईची मागणी केली आहे. एकाने स्पष्ट लिहिले आहे, अशा घटिया ड्रायव्हरला कडक शिक्षा झाली पाहिजे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण comment बॉक्समध्ये देऊ शकतात. हा व्हिडिओ आपल्याला एक धडा देतो, रस्त्यावर क्षणभराचीही बेपर्वाही.